नमस्कार, मुरांबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत रेवाला सावध करण्यासाठी शशिकांत मुकादमने फोन केलेला असतो, कारण अक्षय तिथे पोहोचलेला आहे हे त्याला माहिती असतं. तो तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तितक्यात पाठीमागनं रमा तिथे येते. रमा शशिकांत मुकादमला विचारत असते, तुम्हाला काही हवं आहे का, चहा वगैरे काही घेऊन येऊ का? तेव्हा तो तिला नको म्हणतो. मग ती रेवा तिकडे नको ऐकते, मग हे काय चाललंय नको. तेव्हा रमा त्यांना पुन्हा विचारते, अहो तुम्हाला चहा आणू का, हे विचारण्यासाठी मी इथे आले आहे. आणि रेवा तिला काहीच कळत नसतं तिकडे. ती विचारत असते काय झालंय, कशासाठी फोन केलाय. तेव्हा शशिकांत मुकादम तिला एकच शब्द सांगतो, तू अलर्ट राहा आणि कुणासमोर काही बोलू नको, मी तुझ्याशी नंतर बोलतो. मग फोन ठेवतो. रेवा मग त्या माणसाशी बोलू लागते. इकडे रमाशी बोलण्यासाठी शशिकांत मुकादम तिच्याकडे मोठी मोठी डोळे वटारून पाहतो. नाही सांगितलं एकदा तरी काय चार वेळा विचारते. इकडे रेवा ही त्या माणसाला सांगत असते, मला पुन्हा पुन्हा फोन करायचा नाही, आता तू ही शेवटची फोन समज आणि तुम्हाला परत ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्नही करू नको, असंही ती त्याच्याशी बोलत असते. तेव्हा तो म्हणतो, तुम्ही मला वेळेवर पैसे देत राहा, मग मी तुम्हाला फोनच करणार नाही. तेव्हा ती म्हणते, इथून पुढे मी तुला कसल्याही प्रकारचे पैसे देणार नाही, कारण मी तुला जे काम सांगितले होतं ते तू केलेलं नाही आहे, तू भलतंच काम केलेलं आहे. तेव्हा तो माणूस म्हणतो, म्हणजे काय? रेवा त्याला पुन्हा समजून सांगते, मी तुला रमाला मारायची सुपारी दिली, पण तू मारलंच कुणाला? त्या आरतीला. मग चुकी कोणाची? मग खून कोणी केला आहे? तू. मी आता स्वतःहून सांगणार आहे की मी काय केलेलं नाही, तूच सगळं केलं आहे, तुला सगळ्यांमध्ये अडकवेल मी. आता हे सगळं अक्षयने त्या दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं. ती त्याला सांगत असते ना, मी तुला रमाला मारायला लावलं होतं, तू आरतीला चुकून मारलं, ही तुझ्यामुळेच घडलं, ही तुझी चूक, याच्या याच्या पुढे मला परत फोन करायचा नाही, पैसेही मागायचे नाही. आता हे ऐकल्यानंतर आरती आपल्यामधनं ह्या रेवामुळेच निघून गेली आणि तिने अक्षरशः रमाला मारायची सुपारी दिली होती हेही अक्षयला कळल्याने त्याला खूप मोठा धक्का बसतो. नंतर तो बेशुद्ध होऊन जातो. इकडे रेवा त्या माणसाशी बोलत असते, इथून पुढे मला फोन करायचा नाही आणि मी तुला पैसे देणार नाही, माझी जबाबदारी नाही, तू चुकून त्या आरतीला मारलं आहे, याचा अर्थ खुनी तू झालास, मी नाही, मला सांगायचं नाही इथून पुढे, असं बोलून ते दोघं निघून जातात. इकडे बेशुद्ध अवस्थेत पडलेला असतो अक्षय आणि काका त्या ठिकाणी येतात. पंकज काका त्यांना उठवण्याचा प्रयत्न करत असतात. जावई बापू उठा उठा, तुम्ही इथे कसे काय आलात असं विचारत असतो. मग त्याची म थोडी थोडी बेशुद्धी अवस्थेतनं तो शुद्धी अवस्थेत येत असतो आणि मग तो म्हणतो मलाच आठवत नाही. तेव्हा पंकज काका त्याला पुन्हा विचारतात, तुम्ही इथे कसं पडलात? पण त्याला काहीही आठवत नाही. तो म्हणतो त्या माणसासोबत माझी मारामारी झाली आणि पुढे काय झालं ते लक्षात नाही एवढं, असं सांगतो. आणि मग काका त्याला म्हणतात, चला आम्ही तुम्हाला डॉक्टरकडे घेऊन जातो, तिकडे गेल्यावर आपण बोलूया. अक्षयला खूप भीती वाटत असते, त्याने जे ऐकलं होतं ते सगळं त्याच्या लक्षात आहे, पण कोणालाही तो सांगत नाही.
इकडे अभिकडनं बाळ घेऊन आजी रमाकडे आली असते आणि रमाला ती सांगते, आजपासून बाळाची जबाबदारी तूच घ्यायची, कारण बाळ सांभाळण्याची कुवत अभि आणि रेवामध्ये अजून तरी नाही. माझ्या लक्षात आलं की बाळ फक्त तूच चांगली सांभाळू शकते. इथून पुढे सगळी जबाबदारी अक्षयची आणि तुझी असणार. अर्थाच्या बाबतीत जे काही निर्णय घ्यायचे ते तुम्ही दोघांनीच घ्यायचे, तिला सांभाळायचंही तुम्ही दोघांनीच, असं आता आजीने रमाला सांगितलेलं असतं. रमाला मात्र फार आनंद झालेला असतो, कारण तिला तिचं पिल्लू वापस मिळालेलं असतं. अभिला मात्र फार राग येत असतो, कारण आजी म्हणाली ना रेवा आणि अभि बाळ सांभाळू शकत नाही, त्यांची कुवत नाही, ह्या गोष्टीने त्याला फार वाईट वाटत असतं. तेव्हा सीमाई म्हणते, तुम्ही खूप चांगलं काम केलं आई. आणि मग ती म्हणते, मला माहिती आहे तुम्हाला माझा राग आलेला होता आणि आता मी पुन्हा हे तुमच्याकडे बाळ वापस करते, हेही तितकंच खरं आहे, कारण ह्या दोघांना ते बाळ सांभाळणं जमलं जमलंच नाही. इकडे मात्र शशिकांत मुकादमची चिडचिड होत असती, ह्या रेवाने हातची संधी घालवली. इकडे अभि मात्र रागारागाने आजीकडे पाहत असतो, कारण रेवा बाळाला सांभाळू शकली नाही हे त्याला खूपच वाईट वाटत असतं. रेवा किती कष्ट करते बाळ सांभाळण्यासाठी हे आजीला दिसतच नाही असं अभिला वाटत असतं. मात्र रमाला फार आनंद झालेला असतो, कारण अर्थाची जबाबदारी पुन्हा तिला मिळाली आणि तिच्या अर्थ तिला परत वापस मिळाली. इकडे घरी पोहोचल्यानंतर पंकज काका पुन्हा एकदा अक्षयला विचारण्याचा प्रयत्न करत असतात, तुम्हाला त्या लोकांनी मारलं कसं, तुम्ही तिथे कसे पोहोचले, काय झालं होतं? तेव्हा तो काहीही सांगत नाही, त्यांच्याशी एकटक बसलेला असतो आणि कुणाशी काहीही बोललेलं नसतो. त्याला फार मोठा धक्का बसलेला असतो त्याने जे ऐकलेलं असतं. तेव्हा पंकज काकाला सगळं आठवतं. पंकज काका म्हणतात की रेवा फोनवर मला तो ॲड्रेस सांगत होती ना, मग मी त्या ॲड्रेस मागे मागे गेलो आणि तिथे गेल्यावर पाहिलं तर काय, तिथे कोणीही नव्हतं, पण जावई बापू तिथे बेशुद्ध अवस्थेत मला सापडले. मंगल म्हणते, हे मात्र बरं केलं, त्या रेवानेच काहीतरी केलेलं असेल. जावई बापूंना विचारत असतात, पण अक्षय काही एक शब्दही बोलत नाही, काहीच सांगत नाही. आणि तो सगळ्यांना म्हणतो, मला आत्ता काही विचारू नका, मी वेळ येईल तेव्हा सगळ्यांना सगळं खरं सांगेल. तेव्हा मंगल त्यांना म्हणते, नक्की असं काय झालं आहे जे तुम्ही कुणालाही सांगत नाही? तेव्हा तो त्यांना पुन्हा सांगतो, रेवाने खूप मोठा गुन्हा केलेला आहे, तो आता तिला कोणालाही मला सांगता येणार नाही. तेव्हा रेवाने काय गुन्हा केला आता ह्या गोष्ट जाणून घेण्याची सगळ्यांना उत्सुकता आहे. पण अक्षय म्हणतो, अजून योग्य वेळ आली नाही, ज्या दिवशी योग्य वेळ येईल त्या दिवशी मी सगळ्यांना सांगेल, पण आत्ता मला कोणी काहीही विचारू नका, असंही तो बोलत असतो. आणि रेवाने असला कुठला गुन्हा केला आहे ज्याच्यामुळे तुम्हाला इतका मोठा शॉक बसला आहे, असंही कावेरी बोलत असते. तितक्यात अक्षयचा फोन वाजतो आणि फोनवरती त्याला रमाने फोन केलेला असतो. रमाने कितीतरी वेळाने ट्राय करत असते की फोन स्विच ऑफच यायचा, म्हणून आत्ता लावला तर तो फोन उचलत तिला सांगत असतो की मी बरा आहे, मी तुझ्या आईच्या घरी आलो आहे, पंकज काकांनी मला इकडे आणलं.
पण आता पुढचं काही जे विचारू नको असंही तो तिला सांगतच असतो. तितक्यात ती विचारत असते, सांगा ना तिकडे काय झालं, रेवाबद्दल का तुम्हाला काही माहिती मिळाली का, तुम्ही माझ्याशी नीट बोला ना, असंही ती बोलत असते. तितक्यात पाठीमागनं रेवा तिच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते, माझ्याबद्दल कुणाला आणि काय विचारत आहेस तू? तेव्हा मात्र अक्षय तिला म्हणतो, तिच्याशी काहीही बोलू नको, वाद पण घालू नको, एकदम शांत राहा, असंही तो तिला फोनवर सांगतो आणि कसल्याही प्रकारची माहिती तिला लागता कामा नये हेही तो तिला सांगतो. मग ती फोन ठेवते आणि इकडे अक्षय घाई करतो की मला आता घरी जायला हवं, कारण ती रेवा खूप डेंजर आहे, काहीही करू शकते. मग ती मंगलमावशी म्हणते, तुम्हाला काही गरज लागली ना आम्हाला सांगा, आम्ही दोघे पण तिकडे लगेच पोहोचू. मग तो म्हणतो, ठीक आहे, काही गरज पडली तर मी तुम्हाला नक्की सांगेल, पण आता मला घरी जायला हवं, असं म्हणत तो घरी जायला धावत सुटतो. कावेरी मात्र पुन्हा एकदा पंकजला विचारू लागते, नक्की तिथे काय झालं, तुम्हाला माहिती असेल तर सांगा ना आम्हाला. पण तो म्हणतो, मला खरंच काय माहीत नाही, मी त्यांना बेशुद्ध अवस्थेत तिथे पाहिलं एवढंच मला माहिती आहे. इकडे घरी रेवा रमाला प्रश्न विचारत असते की तू कुणाशी बोलत होती माझ्याबद्दल? तेव्हा ती म्हणते, कुणालाच नाही, आणि मी का बोलू तुझ्याबद्दल? तेव्हा ती म्हणते, खरं सांगू का रमा, तू आणि अक्षय दोघं मिळून ना माझ्या विरोधात काहीतरी कट रचत आहात आणि त्याच्यामुळेच तर आजीने अर्थालाही तुम्हाला वापस केलं, तुम्ही दोघं काहीतरी मिळून नक्कीच करत आहेत. तेव्हा रमा म्हणते, आम्ही काहीही केलेलं नाही, अर्थाला मिळवण्यासाठी तर अजिबातच नाही, आजीने पाहिलं तुला सांभाळता येत नाही म्हणून आजीने तिला आम्हाला वापस आणून दिलेलं आहे आणि तुला हा जो भ्रम आहे ना आम्ही काही करत आहे तुझ्याबद्दल, तर तसं काही नाही करत. ती म्हणते, मी प्रश्न विचारायचे तू फक्त उत्तर द्यायची, जास्तीचं बोलायचं नाही, अशी धमकीही रेवा रमाला देत असते. मात्र रमा म्हणते, मी कशाला काय बोलू आणि काही सांगू, मी जे सत्य आहे ते सांगते, तू माझ्यासारखी चांगली सांभाळणारी आई हो, मग एक ना एक दिवस अर्थाला आजी नक्की तुझ्याकडे आणून देईल, असंही रमा रेवाला सांगते. रेवा म्हणते, मला काय गरज नाही तुझ्यासारखे चांगलं वागण्याची, असं बोलते आणि तिथून निघून जाते. मात्र रमाला फार वाईट वाटत असतं की मी तुझ्याशी मैत्री केली, तू मैत्रीच्या लायकीचीही नसतानाही तुझ्याशी मैत्री केली, हा माझा सगळ्यात मोठा गुन्हा आहे, तुझ्याशी मी कधी मैत्री करायलाच नको होती, असंही रमा रेवाला म्हणते. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळतं की अक्षय घाईघाईने घरी आलेला असतो आणि अक्षयला इतकं सगळं लागलेलं पाहून सीमा मात्र घाबरून जाते. अहो यांना बघा ना अक्षयला काय झालंय असं म्हणत शशिकांतला हाक मारू लागते. शशिकांत धावत धावत त्याच्याकडे जातो, विचारू लागतो हे कसं लागलं, आणि सीमालाही काळजी वाटत असते, अरे कुणाची मदत करायला गेला होता, तुला कसं काय मार बसला एवढा? तेव्हा तो सांगतो, भूषणची अडचण होती, त्याच्या अडचणीत त्याला मदत करायला गेलो, त्या लोकांनी त्याला मारायला सुरुवात केली, मग मी त्यांच्यामध्ये पडत होतो, मग मलाही थोडासा मार बसला.
तेव्हा मात्र शशिकांत मुकादम त्याला म्हणतो, कोण आहे ते मुलं मला सांग, मी त्यांचं कामच काढतो, मला सांग माझ्या बछड्याला कोणी मारलं. तेव्हा तो म्हणतो, माझी माणसं होती ती, माझ्या माणसांनी जर काही चुकून मला मारलं लागलं असेल तर मी त्यांना माफ करेल, पण तुमच्यासारख्या लोकांकडनं त्याला पुन्हा मार नाही खाऊ घालणार मी, आणि झालं गेलं ते विसरून जाऊ आपण, असं म्हणत अक्षय त्यांना तोंड बंद करायला लावतो आणि निघून जातो. अक्षय निघून गेल्यानंतर शशिकांत मुकादम सीमाला म्हणतो, बघ मी किती चांगला वागलो ना तरीही कोणीही माझ्याशी नीट वागत नाही, बघ माझ्याशी कसं टोमणे टामणे मारून निघून गेला. इकडे रूममध्ये अक्षय आल्यानंतर अर्थाला आपल्या रूममध्ये पाहतो आणि आश्चर्य वाटतं त्याला, आपली अर्था आपल्याकडे परत आली म्हणून त्याला आनंदही होत असतो. कशी काय आली ही आपल्याकडे परत असं विचारत असतो. तितक्यात रमा अक्षयला पाहते, इतकं सगळं लागलंय, काय झालंय काय झालं नक्की मला सांगा. तेव्हा ती खूप घाबरलेली असते, रडत असते. अक्षय तिला म्हणतो, जास्त पॅनिक होऊ नको, तिथे थोडीशी हात हातापाई झाली त्याच्यामुळे मला थोडं लागलं आहे, पण बाकी काही नाही, टेन्शन घेण्यासारखं तर अजिबातच काही नाही, घाबरू नकोस. तेव्हा ती पुन्हा काहीतरी विचारू लागते. तेव्हा अक्षय इकडे तिकडे पाहू लागतो आणि तो सांगतो, मला जी गोष्ट माहिती आहे ना ती मी आत्ता कुणालाही सांगू शकणार नाही, अगदी तुलाही, जर का भिंतीलाही कान असतात, जर कोणी ऐकलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, एक योग्य वेळ आली तर मी तुला नक्की सांगेल, आत्ता प्लीज मला त्याविषयी काहीही विचारू नको, असं म्हणत ते रहस्य अक्षय त्याच्या पोटातच ठेवतो आणि तो तिला म्हणतो, खरं तर अर्था आपल्याकडे वापस आली, खरंच देवाचे खूप आभार, आपल्याला अर्था देवाने परत केली. आणि आजीने का दिली म्हणून विचारल्या असता रमा सांगू लागते की तिची रेवाने नीट काळजी घेतली नाही, आजीच्या लक्षात आलं ते सांभाळू शकत नाही असं म्हणत त्यांनी आपल्याकडे बाळ परत आणून दिलं असंही ती सांगते. आणि खरंच अक्षय म्हणतो, देवाचे खूप आभार, आपल्याकडे आरती परत अर्था परत आली. इकडे मात्र शशिकांत मुकादम खूप चिडलेला असतो आणि तो रेवाला विचारत असतो, खरं सांग तू तिथे केलं तू काही बोलली तर नाही ना? तेव्हा ती म्हणते, कशाविषयी काय बोलली नाही मी, कुठे काय बोलले मी? तेव्हा तो म्हणतो, नक्की आठव. तर ती आठवत असते, नाही नाही मी काहीच नाही बोललेले, कशाविषयी? तर तो तिला आठवणीने सांगतो, तुझ्या मागे अक्षय आलेला होता, जर तू तिथे एक शब्दही जर काही बोललेली असेल तो शब्द पकडून अक्षय तुला नक्कीच गोत्यात आणू शकतो. तेव्हा मात्र तिला आठवतं की ती एक वाक्य बोलली होती की त्या माणसाला मी तुला मारायला रमाला सांगितलं होतं, तू आरतीला मारलं, ही तुझी चूक, हे वाक्य मी बोलले होते बाबा, असंही ती शशिकांत मुकादमला सांगते. मग मात्र शशिकांत मुकादम तिला म्हणतो, मूर्ख मुलगी, इतका जोरात तिच्यावर चिडतो. आणि तितक्यात तिथे ते दोघंजणं बोलत असताना आजी येते. आजी ती त्याला विचारते, एवढा का चिडलायस तू, काय झालंय? तेव्हा तो सांगतो, अगं आई आई ही मुलगी किती मूर्ख आहे, हिला बाळाला नीट सांभाळता येत नाही आणि आता अर्था तिच्याकडनं गेली तर ही माझ्याकडे रडून रडून सांगते मला अर्था परत हवी. तेव्हा आजी म्हणते, एवढं काय त्यात, तुला बाळा सांभाळता आलं नाही म्हणून मी ती तिला जबाबदारी दिली, तू पुन्हा एकदा बाळ सांभाळण्याची जबाबदारी मिळवू शकते, चांगली वाग, चांगलं बाळ सांभाळ आणि मग पुन्हा मी तुझ्याकडे ते बाळ परत देईल, असं सांगते आणि तिला रडू नको असंही बोलते आजी.
आणि मग तिथून आजी निघून जाते. आजी निघून गेल्यानंतर रेवाला लक्षात येतं की आपण किती मोठी चूक केलेली आहे, बाबा पण खूप चिडलेले आहे. इकडे मात्र झोपलेला असताना अक्षयला त्या सगळ्या गोष्टी आठवत असतात.
गोष्टी आठवत असतात.
स्वप्नामध्येही त्याला तेच दिसतं. रेवा बोलत असते त्या माणसाशी, मी तुला रमाला मारायची सुपारी दिली होती पण तू आरतीला मारलं, त्यामुळे तो गुन्हा तूच केला. आणि मग तो जोरात ओरडून उठतो, रमा. रमा खूप जोरात उठते आणि म्हणते, काय झालं, एवढे घामाघूम का झालात तुम्ही, पाणी घ्या. पाणी पाजत असताना त्याला पुन्हा ती विचारते, इतका घाम आलाय तुम्हाला, नक्कीच काहीतरी झालंय, माझ्याशी बोलता का, काय झालंय ते. तेव्हा तो पाणी पितो. पाणी पिल्यानंतर तो तिला म्हणतो, मला तुला एकदम महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे जी मी तुला सकाळी सांगितली नाही आणि जे घडलं आहे ते खूपच भयंकर आहे, मला तुला तेही पूर्ण सांगायचं आहे, असंही तो बोलतो. आणि मग तो तिला सांगणारच असतो की आप मी सकाळी तिकडे गेलो, तिकडे गेल्यानंतर तिथे रेवा आली. रेवा आणि त्या माणसामध्ये जे बोलणं झालं ते मी पूर्ण ऐकलं आणि ते ऐकल्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच हलली. मग ते बोलणं काय होतं असं सांगणारच असतो. तितक्या तिकडे शशिकांत मुकादम त्याच्या माणसांना सांगतो की कावेरीला उचलायचं, तिच्या घरात घुसून तिला उचलून घेऊन जायचं आणि तिला गायब करायचं. हवे तितके पैसे मी तुला लगेच पाठवतो, पण माझं काम झालं पाहिजे. ती कावेरी किडनॅप करून दोन चार दिवस गायब करून टाकायची, मी सांगत नाही तोपर्यंत परतही आणायची नाही, असंही त्या माणसांना तो सांगतो आणि खुश होऊन पुन्हा दारू पित बसलेला असतो. इकडे शशिकांत मुकादमने त्याची त्याची सेटिंग पूर्णपणे लावलेली असते. रमा आणि अक्षय बोलतच असतात, तितक्यात रमाचा फोन वाजतो. रमाला अक्षय सांगणारच असतो तिथे त्याने काय ऐकलेलं होतं, पण तितक्यात फोन आल्यामुळे ती फोनवर बोलायला जाते आणि फोनवरती आईचा फोन एवढ्या रात्री आणि एवढ्या रात्री आई काय काम असेल आईचं, काळजीचं काही काम नसेल ना, म्हणून ती फोन उचलायला घेते.
एवढ्या रात्री आणि एवढ्या रात्री.
आणि मग फोन उचलल्यानंतर तिची आई रडत असते. रडता रडता सांगते, अगं मंगलला काय झालं तुला सांगू का? तेव्हा रमा खूप घाबरलेली असते, अगं सांग ना काय झालं आहे. तेव्हा कावेरी तिकडनं सांगत असते, अगं दोन तीन माणसं घरामध्ये घुसली, घरात घुसून त्यांनी आपल्या मंगलला घेऊन गेली. मंगल तिकडे त्या दो माणसांनी उचलून नेल्याने मी खूप घाबरले आहे, मला काही सुचेनासं झालं आहे, काय झालं आहे, काय करावा काही कळेना, तू पटकन इकडे ये ना, असं म्हणत तिची आई रडत असते आणि तिला तिच्याकडे बोलवत असते. आता रमाला फार काळजी वाटते, काय झालं असेल तिकडे. मग ती अक्षयला सगळं घडलेलं सांगू लागते, आपल्या मंगलमावशीला कोणतरी किडनॅप केले, मग आता काय करायचं म्हणून ते घाबरतात. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळेल, शशिकांत मुकादम रेवाला सांगत असतो की मी रमा आणि अक्षयला एका वेगळ्या कामात गुंतवून ठेवलं आहे, तोपर्यंत तू तुझ्या माणसाला गायब करायचं, त्या ड्रायव्हर तू परत सापडला नाही पाहिजे कुणालाही, नाही तर तू गेलीच समज. इकडे दुसऱ्या दिवशी अक्षयलाही तो टोमणे मारत असतो, मंगल आता किडनॅप झाली, काय झालं, कुठे गायब झाली, तिची काळजी करायला हवी, तिला सापडायला हवं. अक्षयच्या मात्र ह्या डोक्यात गोष्ट पडली आहे की ह्या सगळ्या गोष्टींचं कनेक्शन नेम नक्की शशिकांत मुकादम पर्यंत लागते त्याचा शोध घ्यायला हवाच. पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.